गावभर खर्चा कसला रंगाला, कुणाचा गुंता कुणाची बखेडी.
अरे आपण चाललोय खरं.
बोला.
हं? आधीच ठरवा काय बोलायचं समोर, कळतंय का?
हम्म. होय अध्यक्ष, काय बोलायचं?
हं? काय बोलायचं काय, आपण व्यवस्थित सांगू ना, समजावू ना.
ओ, हे धरा हो तुमची बॅग, तुमच्या हातात धरा, लय वज आहे.
हं? हो का?
नाही, तुम्हाला तर काय आल्यापासून तुम्हीच धरले का खाली पण बी चालत.
बरं, आता विषय आपण पाटला घराला जाणार आहे, बरोबर आहे.
हा.
तर तिथं आपला पण्या कुठे गेलाय?
नाही, प्रणव वैतागलं काल, आपण जास्तच वेळ घेतलाय.
काल नाही जास्त वेळ घेतला, परत आपण काय ठरवलं, पाटलाच्या घरी जायचं, ते पण फिसकटलं आपलं.
हम्म. पटलाय घरी जायचं. फीस काढला प्लॅनच. मग
त्यामुळे आज तो आला नाही, त्याला माहिती आहे आपण अजून ताणणार आहे विषय.
ताणणार आहे.
बर.
पाटला घरी गेलं म्हणजे आपण दोन तीन तास तर खाणार.
नाही, मी काय म्हणतोय, त्याचा बी तसा विषय नाही हो, पण जास्त आपण रात्री जास्तच काल केलं ना, वे- मी लांब गेलो.
हम्म.
जास्त म्हणजे कसं आहे आता, तुम्हाला माहित आहे कसं असते मूड.
प्रत्येक वाडीत जाऊन जास्त हे केल्यामुळे जरा गाडी जरा हे झाला ना, दमलाच जरा जास्त आणि काय.
गाडी जरा दमलाच. हा, त्यांना तर काय म्हणायचं हो, दिवसभर
बर बर बर.
हम्म.
आता घरी आहे कुठं आहे?
पळापळ असते.
हम्म?
कुठे गेला? घरी आहे आता?
आता
आता आता घरी जायचे, झोपले. आता या चल चल
झोपला, घरी झोपला.
गोळ्या दवाखान्यात गेलंय, गोळ्या घेतल्या त्या पावरच्या, आता फोन पण सुद्धा उचलला नाही.
म्हणलं पण काय नको म्हणलं ते. उचलना झाली हा.
चालते, त्याला आराम करू द्या, मग आपण तिकडेच पाटला घरी जाऊ.
हम्म.
हम्म.
आता पाटला घरी जाऊया आपण, पण पाटला असेल का घरात?
ह्या टायमिंगला पाटील असेल का?
तीच मी म्हणते, पाटला असेल का घरात?
असू नाही तर नसू.
हम्म.
मला वाटतं बंटीबाई सांग असेल पाटील.
नाही नाही नाही, बंटी बाय नाही हो.
अहो बंटी भाऊ विरोधात कशाला, आपलं बंटी भाऊ आहे ते.
नाही, अध्यक्षांनी जरा जास्तच मनावर घेतले बंटी भाऊच.
बंटी भाऊ बंटी भाऊ बोलून त्यांच्या तोंडात बंटी
नाही, कसं झालंय सारखं. हम्म.
बंटी भाऊच यायला लागलाय सारखा.
भाऊच यायला लागले.
ते बंटी भाऊ म्हणून सारखी झाले.
हा
गो गोटे भाई संग असेल रे मग.
हा, त्यांचा पण प्लॅनिंग चालू असेल मतदान.
गोटे भाई संघाचं ना, तसं काय तर म्हणायचं नाही. नाही हो का, आधी हे आहे का नाही, पाटील असो पण तो पाटलाच आजोबा एक आहे, आजोबा चांगला माणूस आहे.
बर. आहे का?
आपण डायरेक्ट काय असेल ते त्यांना बोलून टाकायचं आणि ती
हो.
एक-
आपल्याशिवाय जात नाही ती बा, मला एवढं माहिती आहे. हा.
मग लय बरं होईल.
हम्म.
आता आलोयच ना, दारापर्यंत आलोय.
हम्म.
आपली काय काय बोलायचं ते ठरवा, तिथं जाऊन तसंच बोलायचं.
हम्म.
बर, पाटलाचा आजोबा आपल्या बाजूने आलाच पाहिजे, तर
नाही, ते
हम्म, आलाच पाहिजे.
बंटी भाऊ जिंकणार.
येणार, शंभर टक्के येणार.
आणि पाटील आला, पाटीलचं घर
पैसे दिल्यावर येईल ना, काय अडचण नाही.
पैसे पैसेच नाही हो, पण माणुसकी बी थोडी द्यावी लागते कसं.
ऐका, पाटीलचं घर फुटलं
माणूस की देऊ की आपण.
हम्म.
की पाटील फुटला.
फुटला फुटला.
हा, पाटील आपल्या बाजूने ओळखतोय,
ते झालंच की, हा ते झालंच, त्याचा काय विषय नाही.
ओळखते.
त्यामुळं इथं नीट विषय बोला.
हम्म. होय.
असं काय हा
ती आहे ना गोट्याबाईन जमिनी काय काढलेलं काय झालं का नाही पण अजून?
त्याकडे विषय दिला नाही.
त्याला त्याच्या विषयावर तुम्ही जाऊ नका, ते विषय माझी मी बघतो गोट्याबाई संग.
हम्म.
त्यांना फक्त निवडणुकीवर लक्ष द्या.
ज-
मग आपण एक काम करू.
जमिनीचं.
नाही नाही, जमिनीचा विषय त्यांनी मांडलेला बरोबर आहे,
हम्म,
हम्म.
पण जमिनीचं कुणाच्या कानोकान खबर नाही.
विषय म्हणजे काय माहित आहे का, कानोकान खबर म्हणजे जर जमीन विकली तर गोट्याबाय इलेक्शन मध्ये उभा
हम्म, हम्म.
लढू शकतो, लढू शकतो.
राह- लढू शकतोय.
मग गोट्याबाईची जमीन विकू देऊ शकत नाही, विकायला त्याला हे करू देत नाही आपण, कोणाला
हा,
कोण?
घेऊच देत नाही आपण जमीन ती.
म्हणजे तुम्ही गोट्याबाईला सपोर्ट करताय काय?
नाही नाही, सपोर्ट काय करणार? ते जमीन विकली तर ते इलेक्शनला पैसा लावणार आहे, बरोबर आहे का?
मग हा हा
ते जमीन नाही गेलं तर ते इलेक्शनला पैसा कुठून लावणार आहे, पहिली गोष्ट.
हा मग आम्ही तेच म्हणतोय हो
ती पण बरोबर आहे हो.
पण त्याची बी जमीन कोणाला घेऊच देत नाही ना, इलेक्शन पर्यंत कोणाला घेऊ देत नाही.
मग.
जसं इलेक्शन झालं, जसं इलेक्शन झालं का, हा
अच्छा अच्छा, म्हणजे तुमचं म्हणणं काय आहे, तुम्ही गोट्याबाई जमीन कोणाला घेऊ देत नाही. हा हा
म्हणजे कसं म्हणतात ना, तोंड बांधून मुक्या मारा, ते
हा हा हा.
असं करायला लागते.
तशातली गोष्ट आहे.
एकदा इलेक्शन झालं का
असं ते जाऊ द्या ना,
बर,
गोट्याबाईची जमीन आपणच घेऊ.
बंटी भाऊचा फायदा होतोय, बंटी भाऊचा फायदा होतोय.
फायदा होते. बंटी बंटी फायदा.
हम्म, घंटे बसतो तेवढं करू आणि नंतर जमीन ते आपण घेऊन टाकू.
बरं असू द्या, आता आपण आलो त्या कामाचं जरा.
हम्म.
पण बघू ते पारदेशी आपण तेवढं हे करू, आज फायनल करू
आपल्याला एका जागेला एवढं थांबून कसं फायनल
हम्म.
आणि ते हे करू.
म्हणजे करायला लागते सगळं.
हम्म, चल
पण तो ती बॅग नीट सांभाळून पहिले.
पण बॅग धरल्या पण आईला मी काय म्हणतोय,
या समाधान व्यवस्थित.
हम्म.
पुन्हा
ती राव पण्या होतं का नाही, लय भारी बरं बॅग राव सांभाळत नुसते एकटं
हम्म.
पण्या असू द्या का असं, पण्याला मी तुम्हाला उद्या विचारणार आहे, पैसे कुठं काय कसं गेलं सगळं विचारणार तुम्हाला.
जण. म्हणजे तुमचा आमच्यावर विश्वास नाही काय?
पाण्या हा, मग तसंच झालं आता.
हा तसं धरा बॅग, बॅग धरा
विश्वासच नाही. नाही असू
ही बॅग तुमच्या नाही
तुम्ही जाऊ.
द्या बॅग तुमच्या,
नाही तुमच्या हातातच घ्या आता.
नाही तुम्ही जाऊ.
नाही नाही बॅग राहू दे तुमच्यापाशी, विषय काय विश्वासच नाही.
हा.
पुन्हा बंटी भाऊ मला विचारलं पुन्हा किती पैसे दिले तर मी काय सांगू?
बंटी भाऊ पै सावकर माणूस, बंटी भाऊ कवाच विचारणार नाही तुम्हाला,
अहो तुम्हाला एक लाख रुपये उडवले तरी तुम्हाला विचारणार नाही.
विचारणार नाही बंटी भाऊ ना.
कसा गोट्या भाव नाही, एक एक रुपयाचा ना, कारण त्याकडे पैसाच नाही उडवायला.
अं, पैसाच नाही बंटी भाऊ म्हणजे सांगूच नका,
गोट्या
साधी व्यक्ती नाही
ए, साधी व्यक्ती नाही. चला.
मग निवडणूक आम्हाला पैसे.
हम्म.
राव, काय खरं नाही. होय?
हं?
हो थांबा. हे पा
अरे पाटलंच घर आहे काय मग?
ए हे नाही, अजून दोन घर आहे ती, ती करून जायला मग पुढे पाटलाचं घर आहे.
बर, असं आहे काय?
हा पण
बर बर
मग आधी एक
हो
बर
काम करू, जातो आता सगळ्यांना भेट देऊन जाऊ.
अध्यक्ष, सगळ्यांना भेट देऊन जाऊ.
बर
पण अध्यक्ष तो कुत्रा आहे, तुम्ही एक तरी बेतरा माणूस आहे.
बर बर ते तुम्हाला ते माहित नाही सर.
काय माहित नाही, परवा दिवशी नाही, परवा नाही, परवाच का कधी,
हा
काल.
काल काल गाईला भिवून तुम्ही दाना दाना गाईपेक्षा जास्त उड्या हाणलेल्या.
हं. गायला का भेलो? कारण गाय सुटली म्हणजे मग ते कोणी करायचं, ते कालवा होईल ना
काय करायचं
आणि कुत्रा सुटल्या अंगावर काय करायचं?
पुन्हा.
कुत्रं सुटल्यावर काय करायचं? त्याच्यात ते किती इंजेक्शन असते ते मग चौदा इंजेक्शन घ्यायला
चौदा.
चला चला आपलं काम बघू.
लागतं.
फोडलं तुम्ही मला लय राम हाणला, हे काय चूक झाली.
बर, एवढे दोन घरं करू विजिट.
हम्म,
दोन काय एक हाय मध्ये ते.
पण मी काय म्हणतोय, बरं चालते चला, फालतू
मी काय म्हणतोय, ही पटापट आवरा, पाटला घरी जाऊ,
हं, चला
टायमिंग नाही
पाटलाच फायनल विषय मिटवून टाकू.
काय तर करू, चला.
हा आपल्याला लय नाही.
बॅग सांभाळून.
तरी यातलं कमी झालंय, थोडं राहिले आता तेवढं.
परवा आवरता आवरणा बॅग. चाल चाल.
चला चला.
त्या काय सुचायचं बंद
परवा काल वैतागले.
अरे घरी कोण दिसत नाही की रे?
झाले मता मतामुळं.
काय
पोरं आहे ते बघा भाऊ, हाका मारा भाऊ,
ते इकडे बसले असतील, इकडे तिकडे.
हाका मारा की.
आजोबा तिकडे आहे.
ते काय तिकडं आले.
हॅलो,
राम राम.
मग आजोबा काय चाललंय?
काय नाही.
होय बर.
आजोबा आपलं थंडीचा आडुशाला बसले तर.
काय शूटर बिटर वाटलंय यार?
बसा.
शूटर काय आपलं शूटर आणत नाही काय माणसाला गारटले ते.
आदेश आदेश वर बसा की.
नाही, हाय वर राहू द्या.
हा, बसा
अध्यक्ष बसा हो.
कसं असते, आपण वर नाही बसून चालत असं, हे तर ह्यांच्या इथं असं बसावं लागतंय, तुम्हाला माहित आहे.
मतदार पहिले.
हम्म, जेवण
म्हणून करायला
बसा खाली काय करता
करायचं आहे. बर बर बर.
काय
म्हणलं त्या कसं काय म्हणलं.
बर तुम्हाला काय माहित आहे का, ती आपलं बंटी भाऊ उभं राहिले.
काय हां हां
हम्म. तेवढा बंटी भाऊच आपल्या काम करायला लागतं.
हां.
हम्म.
हम्म?
खरंच.
आपलं चिन्ह आहे घंटीचं,
घंटे.
हम्म.
घंटी दोन नंबरच आहे, तेवढं दाबायला लागते.
चल.
हम्म? तुमचं काय आहे आडी अडचणी काय असेल तर तुम्ही सगळं आमच्या आदेशाला सांगू शकता.
हम्म.
आदेश सगळं
हम्म.
काय पाण्याचा प्रॉब्लेम आहे,
त्या अध्यक्ष.
हे
लाईटीचा प्रॉब्लेम.
हा, अध्यक्ष आहे मी.
आदेश आहेत आमचे.
हा हा हा. चल.
तंटामुक्ती अध्यक्ष आहे.
तुमची काय अडचण आहे काय?
काय तिकडं
काय नाही.
कशी समस्या वगैरे काय?
तिकडं
आता सध्या तर काय नाही, आता निवांत आहे.
हम्म. बर. तुमची अडचण काय असेल
काय
असेल तर
तर बिनधास्त सांगा.
काय नाही, काय नाही, काय
सगळं सांगा. सगळं आहे काय म्हणायचं तुम्हाला,
हा, तेच ते.
हम्म.
जर काय अडचण असेल की ती गोट्याबाई तुम्हाला काय त्रास देत असेल काय असेल तर विरोधक आपली आहे ती त्रास देणारे.
चालतं काय काय अडचण नाही.
हम्म. हम्म.
काय अडचण असलीच तरी पण अध्यक्षाला सांगायचं.
अध्यक्षांना
हम्म.
चाल. हा.
तुम्ही सांगा सगळं काय पैशा
चालतंय.
चाल.
पाण्या सगळं काय. बंटी भाऊ एक तर सावकार माणूस आहे, आधीवर तिकडं मुंबईमध्ये अं, हे करून आलेला आहे, खेळून आलेला माणूस आहे ना.
पैसे. हम्म.
आता आपल्या
तुम्हाला रस्ता नाही, हॉस्पिटल नाही, शाळा नाही, सगळं
गावात
काय नाही सगळं सगळं
बांधून.
कशा समस्या आहे का मला काय असं?
गावात काय नाही, गावातलं काय नाही.
हम्म.
आता आता आपल्या एवढं काय झालंय, समाज मंदिर बांधायले.
हम्म.
हम्म.
बर.
त्या टाकी ग्रामपंचायत बांधले.
बर बर.
समाज मंदिर बांधतोय, काय अडचण नाही. हा, हे जे बांधून टाकू.
एक एक तेवढं समाज मंदिर.
घ्या हे, लिहून घ्या.
लिहून घ्या.
समाज मंदिर आता पेनच आणला नाही सगळ्यात मोठा गोंधळ.
हा. बरं, लक्षात ठेवा, समाज
बरं, असू द्या, लक्षात ठेवा.
असू द्या, लक्षात ठेवू, लक्षात ठेवू.
मंदिरचं एक करून
हं.
तेवढं करून टाकू आज.
टाका पारदिशी. समाज मंदिर.
हा आणि रस्ता आमचा एवढा.
हम्म. रस्ता काय?
हम्म.
हा.
अरे आपलं हे चालू आहे ना, आपला हायवे चालू आहे ना.
नाही ते हायवे झालं, इकडला वेगळा रोड आहे ना.
मग हायवे तर मी काय म्हणतो ऐक ना, हायवे इकडं आपल्याला आणायचं नाही, हात घालायचं नाही.
तिकडला यातला रोड आपला का नाही.
हम्म.
त्यातला मुरुम बिरुम टाकून जरा चांगलं करून द्या रस्त्याकडे.
पण ते आधीच नाही, आधी करता येत नाही.
नाही नुसतं मुरुम नाही टाकायचं आपल्याला, सगळंच काम झालं पाहिजे ना.
बर.
जोपर्यंत पावर हातात येत नाही बंटी भाऊच्या,
हम्म.
हा.
ग्रामपंचायतीत हे म्हणजे सदस्य जागा नाही भेटत,
हा,
हम्म.
तोपर्यंत काय करता येत नाही ना.
तोपर्यंत हात नाही असं हलवता येत.
चालते चालते.
म्हणून सांगतोय.
असू द्या मामा, टेन्शन घेऊ नका, तुमचं सगळं.
काय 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 अडचण नाही, काय नाही अडचण.
हम्म. मग सगळं व्यवस्थित करून देतो.
चालते चालते.
फक्त मतदान आपल्या बंटी भाऊला झालं पाहिजे.
होय होय.
काय
हा, दुसरी कोण इथे विरुद्ध पार्टी येईल वगैरे
कोणी बी
बर
त्यांना हे करू नका.
कोणी कोणी बी येऊ दे.
अध्यक्ष हो साहेब, वेळ दौडू
हा.
महत्वाचं.
नका.
वे- वेळ नाही
नव
हो का?
ते आम- आम्हाला
कोणी
आप
चालतंय, डायरेक्ट मुद्द्यावर येतो.
कोणी बी येऊ द्या.
चहा पाण्याला देतो मला काय तर.
घ्या.
काय अडचण नाही, चालते.
काढा काढा की.
आणि तेवढं आपलं ते जर गोट्याबाई तुम्हाला काय म्हणला तरी बी गावात
हां. नाही.
गोट्याबाईने काय त्रास दिला?
आपलं ऑफिस आहे गावात, तुम्हाला माहित असेल ऑफिस आहे आपलं, तिथं कपड्याचं दुकान बी आहे आमच्या ऑफिस बी आहे, तुम्ही या तिथं.
हम्म. हा, कुठं आहे? आणि चोवीस तास इकडे असते बाहेर. ह्याला सांगा कोण काय म्हणलं की म्हणलं की सांगतोय.
अध्यक्ष, अध्यक्ष,
चालते चालते.
हा.
पाकिट काढा.
पा- पाकिट नाही ते काढा तो पाकिट कशाला?
बाकी तर काल संपली, एकच राहिला तर यांना द्या की बिंडा बे त्यातलं काढ त्यात
बेंडाच आहे आता डायरेक्ट. हम्म.
काढा बिंडा काढा काय.
हे जरा
बघा धरा हे. सांगा हा. हे ठेवा व्यवस्थित.
तेवढं बंटी भावावर लक्ष असू द्या.
तीस आहे तर.
आणि हो का तीस हो का आपली शेजापाजारी काय आहे एवढी, आता तेवढी फिरण्यात आम्हाला काही वेळ नाही.
तीस आहे तर.
जेवढे आहे ते चार पाच आपली काय घर आहे ते इकडे
काय काय
हम्म, त्यांना सांगा.
तिकडे कुठे काय आहे तेवढे हं?
काय नाही, काय नाही काय नाही.
ते सांगाय त्यांना बी की आता जायला तिथे वेळच नाही.
हम्म.
त्या वाटणीचं तुम्ही का नाही सगळी जेवढी आपली मतं आहे ती किती आहे आपली मतं इथं?
आता आपले इथं दोन बरं का, दोन आणि तुमची चार,
हम्म? हम्म, हम्म, हम्म.
हम्म.
सहा, सहा आणि दोन सहा दोन आठ,
शेजारची हा. हम्म.
हम्म.
आठ आणि आपले तीन आहेत.
हम्म.
तीन
ते नाही ते.
हां, मत आहेत आपलं
तीन म्हणलं तर मग
हम्म.
म्हणजे किती
आम्हा दोघाचं आणि
काय अडचण नाही.
किती किती जण?
हम्म, तरी बी एक वीस वीस का काय तर झाली.
हां हां
बरं
वीस
बावीस आहेत, बावीस बा
चालतंय.
बावीस बावीस
बावीस बावीस
काय करायचे, वीस बावीस मत आहे ते काय?
वीस उंबर. हम्म.
वीस उंबर आहे ती, काय अडचण नाही.
सकाळी एक स- सकाळी यांना एक अजून एक द्या, पन्नास भर द्या पुन्हा.
हम्म.
म्हणजे हा म्हणजे मतागणित किती किती पडतंय तुम्हाला सगळं.
हम्म. पुन्हा येऊ काय कर, ऑफिसवर ना, ए ऑफिसवरनं घेऊन ये आणि इकडे देऊन जा तेवढं.
हा
हम्म.
नाही, आता बी दिला असतं पण आता आपल्याला जायचं तिकडं, त्यामुळं
आता ना, आता जरा मेन आपलं काम आहे ना.
हम्म.
हम्म बरं
चला.
चालतंय,
काय हो का काय
तेवढं
सकाळपारी तुम्हाला अजून हे करतो.
काय अडचण नाही.
हम्म.
काय अडचण नाही, तेवढं करायला लागतंय बरं का काम आमचं.
हम्म. येऊ का
करतो.
हा,
बंटी भाऊ?
हां बनते.
हम्म.
दोन नंबर चिन्ह आहे आपल्या.
लक्षात असू द्या, सांगा सगळ्यांना.
हो या.
हम्म.
चला हो चला, वेळ दौडू नका.
चला, आपल्या बंटी भाऊकडे जायचा लय वेळ झाला आपल्याला, चला.
बंटी भाऊकडे जायचं आहे हो, ते सकाळ जायचं आहे.
हाय का ते काय बंटी भाऊच मी इतकं मनावर घेतले ना, कुठं जायला तिथं मला बंटी भाऊ आठवा लागला. काय काय बोलायचं त्याच्यावर.
आठवाय आता थोड्या वेळाने दिसाय पण लागेल.
चला चला, पाटलाकडे जायचं.
चला. अ, दमानं राव, दमानं दमानं.
काय
बॅग आहे आता इथेच आपल्या द्यायला.
ए, चोर आले पण आपल्या हानतील.
आहे ना पाटी नाही ती पाटी इथं
हानतील ना, तुम्ही किती घाबरला त्या पाटीलाच नुसतं.
मी घाबरलो नाही, तुम्ही
चला.
चला.
काय झालं म्हणलं, अजून विरुद्ध मराठीचं काय आली बिली काय म्हणलं.
नाही आदर्श,
हो, अंधारात जवा सांभाळू ना.
मला तर असं वाटायला लागलंय पायाला लागले.
हम्म.
पण मी काय म्हणतो ऐका.
मी जाऊ घरी,
का
हो.
पायाला लागले हो माझ्या जरा
काय नाही,
हाय का
जरा चमकल्यावानी वाटायला लागले.
तेवढ्यानं काय व्हायला लागले. हा.
त्यातली घे तुला पाचशे नोट ना.
नाही पाचशे यायला म्हणजे आम्ही पैशावर सगळा खेळ करायला
चमक जाते.
अरे
लागलो.
चमक चमक जाईल उद्या सकाळपर्यंत, पण ही गरजेचं आहे
दवाखान्याला जा रे. हम्म
बस चालतं, चला जाऊ परदेशी या.
आपल्याला. कळलं का?
हम्म हम्म.
हम्म. चला.
चला, लय वेळ झाला आपला, जा पटापट.
चालत नाही आपल्याला.
हो.
आता ही पाटलाचा आजोबा आहे, काय असेल ते इथं आपण बोलून
हो. हम्म.
इथं पाटलाला फायनलच करायचं आहे.
मुद्देशीर सगळं काय असेल फायनलच करायचं आहे, फायनलच
हा, मला मी चौकशीला पाटील आहे.
पाटीलच्या आजोबाला फायनल केलं, पाटील ऑटोमॅटिक फायनल होतो.
हा, पाटील आहे गोट्या पाशी.
ऑटोमॅटिक येत तुम्ही चला
हा चला.
हम्म.
चला बघूया.
बघा तुम्ही
चला. आले बघा.
तू लगा गेला नाही गावाकडे, ही काय नाही लगा, लो मतदान तर चालू आहे, कसं काय झाले तुझं?
काय तुमच्या नातूच वाटत झाले ही काय आता का आमचं पण कराय बसलाय होय तुम्ही?
काय लागा वाटोळं लागा लगा, मतदान चाललंय, इलेक्शन इकडं तिकडं काय तर बघा देखा, असं काय करायला लागला तुम्ही लगा?
अहो तुमच्या नातूचं बघूनच आम्हाला कुठं जाऊ वाटे नाही. तुमच्या नातूच एवढं झालंय, पि बघेल तिथं पिऊन पडलेलं असते.
हम्म.
कसं करायचं आता आम्ही?
नाही ला काय लगा उघडाय लागा संभळ म्हणलं लगा ही कसं आता दोन चार वर्ष लागा त्याच्या मागं आहे आम्ही, पर हे आता काय काय खरं कळी नाही बघ त्याचं काय.
खरं सांगतो, तुमचा नातू त्या माणसाच्या नादान फेल गेलाय.
होय, गेला गेला गेला.
रोज त्याला फुकटमध्ये बाटले, ते सांगतो तुम्हाला मुद्दा मेन.
हा हा होय बरोबर आहे. हा
आणि त्यामुळं आम्ही काय त्यांच्या ना- नादी लागत नाही.
हा
आणि तुम्ही म्हणताय आता आम्हाला पण जावा, आम्ही बाद होत नाही.
आईला बरोबर आहे तू म्हणतो तुझी बघा आईला त्या नाही. आता किती वर्ष आहे ना आम्हाला जाळ नसल्या दोन वर्ष झालं त्यांनी हीच बाबा आहे. आता ही करतो ती करतो, ही करतो ती करतो, तुम्हाला आपसा देतो, तुम्हाला बोरिंग आणतो, तुम्हाला घरं करतो, हे असं करून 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 दिलं पेटवलं आमचं घर.
तुम्हाला सांगतो, तुमच्याजवळ एक बोलतोय, पोराजवळ एक
हां
नमस्कार
बोलतोय.
हां राम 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 राम, या या
पाटील.
राम राम.
या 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 या.
राम राम.
आले.
या.
बसा.
काय चाललंय?
काय चाललंय ना हो, काय तर नोकाजी आता इलेक्शन, झडपी इलेक्शन आलं, काय कसं काय चाललंय काय याचं बघावं.
होय. बर बर बर.
हा.
ए बसाय पोरं.
आता हे द- दोन
आता काय आता काय ब- ह्याच्यावर फाडून
बसा बसा.
दोन तीन वर्ष ते एका एका गड्या मागं आहे आम्ही. की म्हणतोय बोरीक पाडून देतो, आपसा करतो, घर काढतो, अमकं करतो, चमकं करतो, आणि पोरं पाक बिघडून टाकली दारू या नादात त्यांना.
हम्म हम्म बर बर.
काय करायचं मग आता? हा.
आता
पाटील कुठे गेलाय?
पाटील आहे की, पाटील कुठं जाते आहे की.
होय.
हा.
गावात दारू पिऊन पडले, त्यांना कुठं माहिती आहे तवा.
कुठलं ते यायला काय ती गोट्या तर असं घर पेटवून टाकलं आमचं
नाही.
लय अवघड आला आता
काय.
त्या गोट्या पाय सांगा ना, पा
पाटीलचा.
अहो तीन वर्ष झालं ते आता ब- मग गेले पाच वर्ष तीच बॉम्ब, त्याच्या पाच वर्ष तीच बॉम्ब.
पाक हे झालाय. हम्म.
आता का नाही त्याला बरोबर करायचं आता.
ह्या बारीन काहीतरी वेगळं करा.
वेगळं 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 आता काय करायचं मग?
हा, बंटी भाऊ हाय.
ना, तुम्ही काय करा, ते पाटलाला सांगा समजावून की बाबा ते गोट्याबाईचा नाद काय बरा नाही.
हा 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 हा. होय होय, खरा खरा आहे खरा.
हा,
अहो घर पेटवलं ते आमचं.
होय, जरा पाणी तर सांगा, ताण लागले.
म्हणजे काय,
मावशी, मावशी पाणी घेऊन या.
मी काय म्हणतोय, पहिली गोष्ट ती गोट्याबा हाय गुंडगिरीतला.
हा. बर बरोबर आहे की. हा, गुडगिरीतला. अहो दादागिरीच कुठं?
हम्म त्यानं पाटलाला तिकडे वळवून घेतलंय.
हा.
पाटील पहिला आपलाच माणूस होता, पाटला तरी वळवून घेतलंय.
होय होय.
हे पाटलाला समजावून सांगितलं, पाटील हे काय बरोबर नाही म्हणलं, असंही तुम्ही जाऊ ना म्हणलं तिकडं.
हम्म हम्म.
आलेत आलेत.
मी काय म्हणतोय, पाटील ही काय बरोबर नाही म्हणून सांगितलंय.
अजय, घ्या पाणी.
हा, बोला. हा हा.
मी सांगितलं पाटलाला.
तुम्ही कशाला आलाय? आमचं तर गोट्या भावलाय, त्यांना देणार आहे.
हे
हे पुरी जा, तुला काय कळत नाही यातलं काय? हा, गोठे भावला गोठे भावर घर पेटवलं आमचं. जा.
त्या गोटाबाचा विषय असा आहे, गोटाबा आहे गुंडगिरीला, ती पोरं सगळं वळवून घेऊन बोटर बिटर वळवून घेऊन बिघडवा लागले.
हा. हम्म. हा. अहो दहा वर्षाच्या गोठे भावाचा पेटले आम्हाला ते निवड बाद आहे निवळाव घरादाराचं पाक वाटोळ करून टाकलं त्यांना.
दीदी कितवीला येतो? काय शिकवते?
हा.
असू द्या, काय त्याचं एवढं काय करू नका ना. तुम्ही आता काय करा, गोट्याबाचा विषय कोणाला काढू देऊ नका.
काय शिकवते शाळेत?
नाही नाही, अजिबात आमचं आता काय ते सध्या मतदान आमचं स्वतःच आहे.
आपलं हम्म
त्या गोट्या भाऊने नाही त्याला जवळ देऊ देत पोराचं वाटोळ करून टाकलं.
हम्म पहिलं पाटला समजावून सांगा.
ना सांगतोय, समजून सांगतोय त्याला.
त्याला आलं नाही ते आता कुठं दारू पण पडले.
होय, शिकवते तिला चांगलं.
नाही नाही, आता तिथं वड्यावर दारू पिऊन पडल्यात त्याने,
काय शिकवते जरा म्हणून लावतो
हम्म हम्म
आता काय येत नाही ते.
थोडं.
त्यांना उद्या बघायला असले तर सहाच्या आणि पाचच्या दूर बघायला लागते.
हम्म
त्यानंतर सातला जी उठली दुकानजवळ पडलेली असते ती.
हम्म
मी काय म्हणतोय, आपण समजावून काय फायदा नाही.
हम्म
हा, काय आधार आहे त्याचा हो?
नाही, पण पाटील जास्त दारू गेले दारूच्या बरं का.
हे
नाही,
लय आत-
गोट्या
दारूचं म्हणजे
बाद हो, बाद
लयच बिघडला
काय झाले त्या
बाद बाद.
अहो
विषय सांगू हा, गोट्याबाईने त्याला पाक बिघडवला. पाटील पहिला आपला माणूस होता, कसला होता.
होता होता आपला माणूस होता.
आम्ही बसून आम्ही दोघं बसून तंट मिटवली ती गावातली.
अहो रोज फुकट आहे, रोज फुकट आहे तीन टाइम, सकाळ दुपार संध्याकाळ. मग काय माणूस जाणार नाही त्याकडे? त्याला एकट्यालाच दारू फुकट आहे काय, दुसरं कोणाला दारू फुकट
हम्म
अहो फुकाट घरादारात राख रांगोळ करून टाकली त्यांना.
नाही. मग तेच सांगतोय.
काय करायचं असल्या?
हे करतो ना अमकं करतो तमकं करतो हे करून.
बरं आता काय जे करायचं आहे ते तुमच्या हातात आहे बघा.
हा नाही नाही
हम्म ही पहिली
हा
करतो नाही
गोष्ट.
बरोबर आहे.
नाही अहो दहा दहा वर्ष झाली त्यानं ही केली.
हो का, पाच वर्ष जर तुम्हाला चांगलं पाहिजे असेल.
हा हे हे, मग मग आहे हा बरोबर.
हम्म
अहो ब- गेले पाच वर्ष तीच बाप, व- त्याच्या पाच वर्ष तीच बाप.
हम्म
काय हे काय ते अमकं करतो तमकं करतो, मला बद्दल निवडा त्याला हे करा हे करो करो तर आमचं
हम्म
जरा तुम्ही तुम्ही समजून सांगा आहे का नाही, बरोबर आहे ना?
घर पेटवलं, पोरं बिघडवून टाकले फक्त.
हम्म.
तुम्ही जरा समजावून सांगा.
नाही नाही सांगतो की.
कसं आम्ही सांगितलं पाटलाला समजावून, पाटील का आमचं ऐकी नाही.
हं
पाटील काय आम्हालाच मारामारी
तुम्ही पुन्हा समजावून सांगा.
सांग
भांडण आमच्या संगच करायला
हा,
सांगणार की सांगतो समजावून.
लागली जास्त.
कारण कसं आहे, आता जर बंटी भाऊ निवडून दिलं तरच आपल्या घोटाळवाडीचं चांगलं होणार आहे.
चांगला आहे हा.
हा,
विकास होईल.
हा एकाच वेळेस मोर पाच वर्ष सुधारतील ना आमच्यातली पाक.
विकास होईल. हा,
हा
घोटाळवाडी.
आता मला सांगा गोटेबाने काय केलं आतापर्यंत सांगा.
काय काय गोटे गोटेबावर नुसतं वाटोळ करून टाकलं. ही नाही त्याला दारू बाजूर कर
पहिली गोष्ट काय करते, तरुण पिढी घेते पोरांना गोळा करते आणि दारूचं व्यसन लाव कुठं ही व्यसन लावून चालू केलंय.
दारू हे बस बस
पाटील पाटील होतं का पहिलं दारू
ऐका.
हे अजिबात नव्हतं राहून.
मला पण आलता कॉल,
हा.
अजिबात नव्हतं.
मला पण आलता.
हा.
हा
ह्यांच्या नातूबरोबर दोन दिवस बोलवायला
हम्म
बर.
आपण काही गेलो नाही पैशा माग.
हम्म
हा.
नाही नाही.
आपण बाटलीला कधी हात लावलो नाही, बघितलो सुद्धा नाही, धरलो पण नाही. ह्यांचा नातू रोज मला हाक मारतोय, बघतोय, बोलतोय, जातोय.
हा. बर.
हा
कसं आहे, गोट्याबाई जर चांगला असतं तर मी स्वतः म्हणलं असतो चांगला माणूस आहे त्या संग जा, पण गोट्याबाई तरुण पिढीला पाक बिघडावा लागलाय.
हे आवलं ना तर बिघड बिघडवलं हो.
तरुण हम्म
मग गेल्या पाच वर्षात तिची बंब तीच गेली. ह्या पाच वर्ष ह्या पाच वर्ष निवडून द्या म्हणते ते.
हा.
आता म्हटलं तू आता राम राम म्हटलं, तुम्ही आता आमच्या नादाला लागू नका म्हटलं त्याला.
हम्म हे
अ तुमचं
हा
सांगितलंय.
पोरग तर अहो ते गोट्याबाईचा प्रचार करतो नुसतं ना.
हे करते गोट्या कुठं जाते गोट्या प्रचार करतोय
नाही नाही,
दारू पिला ना पण ते भाऊला शिवाय देतोय
बामणीचा. हे
हा
भर चौकात. अहो गाडी अडवून लोकांच्या.
अहो काय नाही कामच थांबवलं पण भाऊच
त्याविषयी काय झालं, मी जरा सोलापूरला बाहेर गेलतो, पोरं आपली जरा ऑफिसर होती तिकडं, आणि गेला काय ना आपल्या ते पुलापाशी गेला आणि तिथं जाऊन कामच बंद केलंय
हा होय होय बरोबर आहे की.
कामच वाढवलं.
अ, हे तसं नाही असलं ही दादागिरी झाली त्याची हो.
रस्त्याचं. मग पाटलाला पाटलाला पोराला समजून सांगितलं, पण पाटील काय करायला अंगावर शिरायला पोरांच्या. मग तिथं जरा धक्काबुक्की झाली पोरांची, पण मी पुन्हा प- सांगितलं पोरांना समजावून, असं करू नका हे करू नका म्हणून सांगितलं त्यांना.
हे तसलं नाही पाहिजे हो. हा अरे दादागिरी झाली हो, दादागिरी त्याची झाली येऊन जाऊन.
हम्म मग काहीच असो अशी झाली बरं दिसतंय सांगा.
तसं नाही ना, तसलं नाही पाहिजे.
उद्या आल्यावर तेवढं
हा.
हे, काय जर नातू तर बिघडवून टाकलं पाक आमचं घर धरण, काय करायचं.
नातूला जरा समजावून सांगा.
मग आता तुम्हाला घोटाळवाडीचा विकास करायचा आहे का राख रांगोळी करायची आहे, ठरवून घ्या तुम्ही.
नाही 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 नाही.
नाही नाही अहो गेल्या पाच वर्षात ती वाट ह्या जाऊन त्या वाटाला आमचं घर उपदारी येत नाही, हे असं आहे.
आता हे तुमच्या हातात आहे बघा. हम्म
मग ते आता तुमच्या हातात आहे.
नाही नाही बरोबर आहे होय की.
मतदार मतदाराच्या हातात आहे नक्की कुणाला मत द्यायचं.
नाही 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 मतदानच्या हातात आहे की.
हम्म
आता जर आम्हाला दुर्योधन सांगत आली त्याच्या मागं आम्ही जाणार नाही.
बरं राहू द्या आता, बाकीच काय लय बोला
नाही नाही
बरं असू द्या,
टाइम नाही आम्हाला.
होय बरोबर आहे होय की.
आता मेन मुद्द्यावर येतो.
आम्हाला जायचं आहे पुढे बी.
होय
आता तुम्हाला काय देतो पैसे थोडंफार, ते घ्या.
हा घेतो घेतो घ्या.
हा, आणि सकाळी पाटला समजून सांगा पहिली गोष्ट.
थोडं नाही हो अध्यक्ष, जेवढं आता आहेत ना आपल्याकडं
बर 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 बर
हा,
तेवढं जरा द्या, थोडंफार आपल्याला ठेवा, बाकी जेवढं आहे तेवढं द्या. इथली शेजापाजारी ह्यांची काय असेल तेवढी तुमचं
हे शेजार
नाही ना होय की.
करून टाका. हा
पाजारांना समजावून सांगा आपल्याला.
नाही नाही अहो का माझ्या जर ते पैसे दिलं तर तुम्हाला सगळे मतदान देणार आम्ही, आणि निवडून एक नंबरात देणार.
हा,
ना निवडून दिलं तर ते तुम्हाला काय वाटत तुम्हाला.
निवडून ते तुम्हाला पैसे देतो तुम्ही.
आणि तेवढं काय करा माहिती आहे का, तुमच्या दोघांचा मेळ करा, नाहीतर लोक म्हणतील ह्यांच्यातच मेळ नाही,
हां होय होय. नाही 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 तसं नाही नाही तसं
हा
पैसे घ्यायचं आणि
नाही.
बाब एकाच हे करते, पोरग
खाऊन बसायचं कमवायचं नुसतं.
हे लेखा ते जाऊ तिकडं लेख म्हणा हे कोण आहे हे मग आमचे दहा पंधरा मत आहेत आमच्या वाडीची, पग एका मागे येणार.
एकाच हे करते असं होईल. हा
हा
हा तसं करा, नाहीतर ते
तसं
नाही नाही
असं व्हायचं की ते गोट्याबाईचं प- आणायचं पैसे आणि त्यांना द्यायचं, तुम्ही बी त्यांना आणि सगळंच तिकडं.
नाही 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 अजिबात नाही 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 तसं अजिबात त्याचा इशेच काढू नका अजिबात.
हम्म. तसलं काय करू नका,
आहे का नाही?
अ,
जाऊ द्या. अरे चला काढा
बरं द्या
जा
द्या.
द्या पटापटा.
त्याचा इशेच काढू नका हो. पोरा माणसाला पाहिजे त्या वाडीने एक नंबर काम केलं आमचं.
हम्म.
हा नाही नाही एक नंबर होणार हो, होणार होणार.
आता बघू कसं काय करताय, सांगा पाटला समजावून. हम्म. पाटलाला मी पण बोलतो पुन्हा जरा, एवढं इलेक्शन उद्या, कारण त्याचं ऐकणं मा- हे नाही मार्गावर.
हा हम्म.
हो हे धरा. होय
तुम्हाला खर्च आहे.
एवढं आहे तर.
हाय असू
हे खर्च आहे तुम्हाला दिले
हा
दे असू दे असू दे.
ते, सकाळपर्यंत अजून देतो, गडी पाठवून देतो मी.
होय. नाही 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 द्या.
हम्म.
हाय का नाही सगळ्याला सगळं गोळ्या मिळ्या आणून आम्ही हे पैशाला का पण नाही
पैसे पैशाची कमतरता नाही, पैसे दे काय ते, फक्त एवढं करा.
फक्त ना नातूला एवढं समजावून सांगा, पैसे दिले नाही म्हणून सांगा, नाही पैसे दिले म्हटलं तर तुमच्या मागे लागतंय.
नाही रे पैसे लागते.
ना तुला बी सांगा आणि पोराला बी सांगा तुमच्या.
बर बर बर.
पाटलाला.
म्हणजे
हाय.
सगळ्यांना सांगा.
म्हणजे दररोज अर्धी लावतो त्या जागी एक लावणार, ती हीच पैसे घेऊन आणि आमचंच हं.
हा हे तुमच्या तुम्हाला काडी सुद्धा दुख लागू देणार नाही आम्ही.
नाही नाही. हम्म.
तसं कसं हो, येडा गोळा गाय एका जण खाय एका जण गाय एका तसं लावायला चालत नाही.
हं, ते तसं करा.
हा हा चालतंय मग, एवढी करा सकाळ.
हे. हा करतो की. होय होय होय.
हम्म, पाटलाला सांगा समजावून.
चला उठा, आपल्याला अजून
चला हा हा हा
चालतंय
काकू लक्ष द्या तेवढं.
ए जावा. हम्म.
आणि घरच्यांना बी सांगा समजावून, काय घरचे पण काय बडबडते ते सांगा.
हा, समजा समजा आम- आमच्या सगळ्याला सांगतो समजून आम्ही.
हम्म.
चला.
तुम्ही आता काय काळजी घेऊ नका अजिबात.
फक्त ध्याना मनात एकच, बंटी भाऊ बंटी भाऊ.
आणि दोन तुम्हाला पण काय सांगायला लागत सगळं
बड्डे भाऊ बड्डे भाऊ तसं कसं हो एकदा. हा
तुम्हाला सांगायला लागत नाही काय.
माहितच आहे.
नाही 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 एक नंबर काम झालं पाहिजे मग तुमचं आपल्या.
हम्म. हा
हा.
चल हा.
देवा.